महालोकवाणी, आवाज जनतेचा.
nagarsevak सुनील त्र्यंबके यांनी नगरमध्येच तयार केली प्रति shirdi. अक्षय कर्डिले. अहिल्यानगर येथील द्वारकामाई साई मंदिरात दर महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी महाप्रसादाचे व महाआरतीचे आयोजन करण्यात येत असते. याही गुरुवारी दिनांक पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी अतिशय भक्तिमय वातावरणात महाप्रसादाचा आणि महाआरतीचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी आमदार शिवाजीराव कर्डिले यांचे सुपुत्र व भाजपा युवा मोर्चा शहराध्यक्ष माननीय अक्षय कर्डिले यांच्या हस्ते saibaba ची आरती संपन्न झाली. यावेळेस इथे मोठ्या प्रमाणात साई भक्त उपस्थित होते. आरती झाल्यानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. यावेळी अक्षय कर्डिले यांनी साई भक्तांना महाप्रसाद वाटप केला. nagarsevak सुनील त्र्यंबके यांनी साई संघर्ष सामाजिक प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून द्वारकामाई साई मंदिराची स्थापना चौदा वर्षांपूर्वी केली होती. आता या मंदिराचे संपूर्ण रूप बदलले आहे. या मंदिरात अनेक विविध सामाजिक कार्यक्रम तसेच धार्मिक कार्यक्रम संपन्न होत असतात. या गुरुवारी साई भक्तांसाठी हरिभक्तपरायण रवी महाराज आव्हाड यांचे कीर्तन आयोजित करण्यात आले होते. याला भाविकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी महाआरतीचे मानकरी भाजपा युवा मोर्चाचे शहराध्यक्ष माननीय अक्षय कर्डिले, अहिल्यानगर शहराचा अभियंता सुरेश इथापे तसेच डॉक्टर अनु अरुण बोर्डे, स्वाती बोर्डे, वंदना इथापे, मयूर वांडेकर, वैष्णवी वांडेकर, रमेश दरगुंडे, श्रुती दारकुंडे, पोपटराव पिंपळे, केशर पिंपळे यांच्या हस्ते आरती संपन्न झाली. यावेळी वारकरी आणि साई भक्तांची आरोग्य तपासणी करण्यात आली. अहिल्यानगरमधील सुप्रसिद्ध चैतन्य मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल गावडे मा गावडेमाळा तपोवन रोड यांच्या मार्फत करण्यात आली. तसेच मोफत औषध गोळ्या देण्यात आले. हा संपूर्ण कार्यक्रम आयोजनासाठी साई संघर्ष सामाजिक प्रतिष्ठान सर्व सदस्य तसेच साई भक्त यांचे मोठे योगदान लाभले.
वाणी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अपडेट रहा.